टेक्नोसेवी व्हिडिओ कार्यशाळेमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मी आहे महेश लोखंडे, तालुका कराड. आज आपण पाहणार आहोत ब्लॉग कसा तयार करायचा. सर्वांना आपला स्वतःचा ब्लॉग, स्वतःचे स्वतःची डायरी असणं, स्वतःचं जर्नल असणं आवश्यक आहे ऑनलाईन, ज्याच्यावर आपला डाटा आपण सेव्ह ठेवू शकतो, आपल्या शाळेचा, आपला आपली दैनंदिनी असल्यासारखं ते पेज आपण दररोज अपडेट करू शकतो. आपल्या शाळेच्या विविध उपक्रमांना प्रसिद्धी देण्यासाठी, ते जगापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सुंदर असं माध्यम आहे, ते म्हणजे ब्लॉग. ब्लॉगच्या माध्यमातून आपल्या शाळेचे उपक्रम, आपण केलेले परिश्रम आपल्याला पालकांपर्यंत, समाजापर्यंत, जगापर्यंत पोहोचवता येतात. तर चला, ब्लॉग कसा तयार करायचा आपण पाहूया. ब्लॉग तयार करण्यासाठी सर्वप्रथम काय करावं लागेल, तर सर्वप्रथम आपल्याला कोणत्याही ब्राउझरमधून ब्राउझर ओपन केल्यानंतर पहिलं पेज गुगल, ते गुगल पे पेज ओपन करावं लागेल. आता गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही जीमेलनं लॉग इन असणं आवश्यक आहे. जर तुम्ही जीमेलनं लॉग इन नसाल, जीमेलनं लॉग इन असाल तर तुमचा फोटो या बाजूला कोपऱ्यामध्ये दिसतो. तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून जीमेलनं लॉग इन होता येतं. पण जर तुम्ही नसाल तर जे जीमेलवर क्लिक करून तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमचा फोटो या ठिकाणी येईल. ज्यांनी जीमेल अकाउंटच काढलं नसते नसेल त्यांनी जीमेलचं अकाउंट काढणं आवश्यक आहे. थोडीशी माहिती टाकून जीमेलचं अकाउंट तयार करता येईल आणि ते लॉग इन असेल. मोबाईलवर तर सगळेजण लॉग इन असतात, ईमेलनं लॉग इन असतात, जीमेलनं लॉग इन असतात, त्यामुळं त्यांना खूप सोपं जाईल. पण लॅपटॉप आणि डेस्कटॉपवर करत असताना हे जे नाईन डॉट्स आहेत त्या नाईन डॉटवर आपण क्लिक करायचं आहे. आता नाईन डॉटवर क्लिक केल्यानंतर काय होतं, तर गुगलचे सगळे ॲप्स या ठिकाणी ओपन होतात. आता हे ॲप्स आहेत तरीसुद्धा आपल्याला जो ॲप्स पाहायचा आहे तो इथं दिसत नाही, त्यामुळं मोरवर क्लिक करायचं आणि मोरवर क्लिक करून आपला जो ॲप्स आहे, पुढचा ॲप्स, तो इथं सापडतो, ई लिहिलेला दिसतोय. तर हा आहे ब्लॉगर नावाचा ॲप्स. आता हा ब्लॉगर नावाचा जो ॲप्स आहे तो डायरेक्टसुद्धा तुम्ही गुगलवर सर्च करून ब्लॉगर डॉट कॉम असं टाकून डायरेक्ट ब्लॉगरवर जाऊ शकता आणि ब्लॉगरवर जाऊन तुम्ही तुम ईमेल आणि पासवर्ड टाकून ब्लॉगरला डायरेक्ट लॉग इन करू शकता. पण गुगलवर ही सोय आहे, तुम्ही डायरेक्ट ॲप्स नाईन डॉटवर क्लिक करून डायरेक्ट ब्लॉगरवर जाऊ शकता. म्हणजे असे दोन मार्ग आहेत, एक इथून एक आणि एक इथून एक. आता लॉग इन झाल्यानंतर पुढची स्टेज आहे ते म्हणजे ब्लॉग क्रिएट करायचा. आता ब्लॉग क्रिएट करण्यासाठी काय करायचं, तर ब्लॉग क्रिएट करण्यासाठी इथं new blog, create new blog असा जो ऑप्शन आहे, हा बॉक्स आहे, या बॉक्सवर क्लिक करायचं. न्यू ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होतं त्या पेजवर त्या ब्लॉगचं नाव टाकावं लागतं, म्हणजे टायटल, टायटलच्या पुढे जो बॉक्स दिसतोय त्यामध्ये तुमच्या ब्लॉगचं नाव टाकावं लागतं. तुम्ही कोणतंही नाव टाकू शकता, तुमचं नाव तुमच्या नावानं ब्लॉग तयार करू शकता, तुमच्या शाळेच्या नावानं ब्लॉग तयार करू शकता किंवा एखादं इनोव्हेटिव्ह असं नाव तुम्ही टाकू शकता आणि ब्लॉग तयार करू शकता. आता खाली जो ॲड्रेस बार आहे या ठिकाणी मात्र ज्यांनी कोणी आतापर्यंत कधीही वापरलेला नाही ॲड्रेस, तुमच्या ब्लॉगच्या नावानं तुम्ही ॲड्रेस टाकून चेक करू शकता की त्या नावानं कोणी आधी ब्लॉग तयार केलेला आहे की नाही. ज्यावेळी इथं एस म्हणजे बरोबरचं चिन्ह येतं की तुमचा तो ब्लॉ ब्लॉगचा ॲड्रेस त्यांनी स्वीकारला असं ज्यावेळा होतं, म्हणजे तुम्ही इथं आता टाकता, समजा मी कसं टाकलं आहे Z P P S Shinde Mala Sharadnagar dot blogspot dot in, तर ब्लॉगस्पॉट डॉट इन ते आपोआपच येत असतं. त्याच्या आधी मात्र तुमचं जे नाव असतं ब्लॉगचं ते टाकावं लागतं आणि ते टाकल्यानंतर ते ज्यावेळेला ते स्वीकारतं, म्हणजे ते स्वीकारल्याशिवाय, म्हणजे इथं ज्यावेळेला दिसतं बरोबरचं चिन्ह, टिक दिसते की हां हा ब्लॉग आपण आता म्हणजे ब्लॉगरवर ह्या ह्याच्या आधी ह्या नावानं कोणी ब्लॉग तयार केलेला नाही, ते स्वीकारल्यानंतरच खाली टॅम्पलेट्स असतात, त्या टॅम्पलेटच्या डिझाईन्स असतात, त्यामध्ये कशा पद्धतीची डिझाईन्स तुम्हाला हवी आहे, कोणत्या पद्धतीचा ब्लॉग तयार करायचा आहे, त्यातली आधी एक ब्लॉगची डिझाईन आपोआपच सिलेक्ट झालेली असते. तुम्ही डायरेक्ट जरी क्रिएट ब्लॉग खाली म्हटलं तरीसुद्धा ब्लॉग तयार होतो, म्हणजे टॅम्पलेट नंतरही बदलता येते. तर तिथं खाली क्रिएट ब्लॉग म्हणायचं. पहा या तीन स्टेज आहेत, ब्लॉगचं टाईट नाव टाकायचं, ॲड्रेस तयार करायचा आणि क्रिएट ब्लॉग म्हणायचं. एवढं केल्यानंतर तुमचा ब्लॉग तयार होतो. बघा, ब्लॉग तयार करण्याच्या ह्या तीनच पायऱ्या आहेत. एवढं केल्यानंतर तुमचा ब्लॉग तयार होतो.
ते तयार झाल्यानंतर तुमच्या ब्लॉगचा डॅशबोर्ड जो असतो त्या डॅशबोर्डला तुम्ही लॉग इन होता. मग आता डॅशबोर्ड ओपन होतो. डॅशबोर्डला वरची जी वर अस दिसतं आपल्याला तिथं न्यू पोस्ट असं असतं. न्यू पोस्टवर क्लिक केल्यानंतर आपल्या ब्लॉगवर आपण नवीन पोस्ट टाकू शकतो. आता पोस्ट टाकण्यासाठी अगदी तुम्ही ब्लॉगरचं ॲप्लिकेशन घेऊनसुद्धा त्याच्यावरूनसुद्धा डायरेक्ट पोस्ट टाकू शकता किंवा इथून टाकू शकता. आता न्यू पोस्टवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज ओपन होतं. ते त्या पे ज्या जी पोस्ट टाकत आहात त्या पोस्टचं टायटल टाकायचं, नाव टाकायचं, शीर्षक द्यायचं आणि खाली पोस्ट टाकायची. आता पोस्ट टाकत असताना म्हणजे ते टाईप करून टाकू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या तरी वेबसाईटमधली महत्त्वाची माहिती तुम्ही कॉपी करून इथं पेस्ट करून किंवा लिंक देऊन तुम्ही टाकू शकता. इथं फोटो टाकू शकता, व्हिडिओ टाकू शकता. फोटो आणि व्हिडिओ टाकण्यासाठी इथं ऑप्शन दिलेले आहेत, लिंक करण्यासाठी सुद्धा ऑप्शन आहेत. अशा पद्धतीनं तुमची ज्या पोस्ट तयार झाली की ती पोस्ट पब्लिश करायची असते. पब्लिश बटन या ठिकाणी आहे. त्या पब्लिश बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची पोस्ट तुमच्या ब्लॉगवर पब्लिश होत असते. इथपर्यंत आपण पाहिलं की ब्लॉग तयार करायचा, पोस्ट तयार करायची आणि ती पब्लिश करायची. आता पब्लिश केल्यानंतर अगदी तुम्ही पाहिलं की फो पोस्टवर व्हिडिओ आणि फोटोसुद्धा इन्सर्ट करू शकता. या ठिकाणावरून अगदी लिंकसुद्धा इन्सर्ट करू शकता. आता ब्लॉगवर पोस्ट टाकलेली आहे, ती पोहोचलेली आहे की नाही ते व्ह्यू ब्लॉगच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. व्ह्यू ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ब्लॉगवर ती पोस्ट तुम्हाला आलेली दिसते आणि अशा पद्धतीनं आपण ब्लॉगवर पोस्ट टाकू शकतो. आता पाठीमाघारी ज्यावेळेला येतो आहे आपण त्यावेळेला ब्लॉगवर पेजेस बनवणे, ब्लॉगवर पेजेस बनवणे हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. ब्लॉगवर जसं वेबसाईटवर पेजेस बनवताना मर्यादा पडत आहेत किंवा त्याचं डोमेन खरेदी केल्याशिवाय आपल्याला जास्त पेजेस बनवता येत नाही, पण ब्लॉगवर तसं मर्यादा नाही. ब्लॉगवर कितीही पेजेस तुम्ही बनवू शकता. आता पेजेस बनवण्यासाठी न्यू पेजवर क्लिक करायचं. न्यू पेजवर क्लिक केल्यानंतर सेम अगदी पोस्ट जशा पद्धतीनं टाकता त्या पद्धतीनंच पेजचं नाव टाकायचं, पेजवरचा मजकूर सगळा टाकायचा, अगदी फोटो टाका, व्हिडिओ टाका, टाईप करून एखादा अहवाल टाका किंवा एखाद्या उपक्रमांची माहिती टाका. त्याला रंगसंगतीनं त्याचा अगदी बोल्ड करणं, इटॅलिक करणं, सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी आहेत. याचं प्रॅक्टिस करून तुम्ही करू शकता. आणि शेवटी मग पब्लिश करणं. आणि पब्लिश झाल्यानंतर तुमचं पेज तुमच्या ब्लॉगवर तर ॲड झालेलं असतं, पण ते ब्लॉगवर दिसत नाही.
आता ते दिसण्यासाठी काय करायचं हे आपण पाहूया. ते दिसण्यासाठी लेआउटमध्ये जाऊन आपल्याला लेआउटवर क्लिक करायचं. लेआउटात खालून एक दोन नंबरचं ऑप्शन आहे पहा, तिथं लेआउटवर क्लिक करायचं. लेआउट हा फार महत्त्वाचा आहे आणि लेआउटमधून आपल्याला गॅजेट घ्यायचे असतात, वेगवेगळे लेआउटमधून गॅजेट घ्यायचे असतात. आणि ॲड अ गॅजेट लेआउटवर क्लिक केल्यानंतर असा आपलं शीर्षक दिसतं आणि ॲड अ गॅजेट्स असा ऑप्शन दिसतो. त्याच्यावर क्लिक करून आपण पेजेसचं गॅजेट घ्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही पेजेसचं गॅजेट घेणार नाही आणि पेजेसचं गॅजेट निवडल्यानंतर खूप गॅजेट्स आहेत अशी, अगदी शंभर एक गॅजेट तुम्हाला सापडतील. पेजेसचं गॅजेट निवडल्यानंतर तिथं तुमचे पेजेस दिसतात, तुम्ही किती पेजेस तयार केलेले आहेत ते दिसतात आणि त्याच्यावर सगळ्यांना टिक करायचं आणि टिक केल्यानंतर ती खाली शेवटी सेव्ह नावाच्या बटनावर क्लिक करायचं. जोपर्यंत टिक करत नाही आणि सेव्ह करत नाही तोपर्यंत तुमची पेजेस तुमच्या ब्लॉगवर पब्लिश होत नाहीत. बघा, गॅजेटमधून पेजेस गॅजेट घ्यायचं आणि सगळे पेजेस सिलेक्ट करायचे आणि सेव्ह म्हणायचं. त्यावेळेसच तुमचे ब्लॉगवर तुमचा हे पब्लिश होत असतं, तुमचे पेजेस दिसत असतात. आता यानंतर पुढं आपल्याला टॅम्पलेट निवडायच्या, म्हणजे मला मी निवडलेली आधीची टॅम्पलेट मला बदलायची आहे, जरा वेगळ्या डिझाईनमधून आपल्याला निवड करायची आहे. तरीसुद्धा तुम्ही इथंच लेआउटच्या नंतर टॅम्पलेट असा ऑप्शन असतो, म्हणजे लेआउट खालीच आहे, नंतर टॅम्पलेट आहे. तर टॅम्पलेटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप प्रकारच्या टॅम्पलेटच्या डिझाईन्स दिसतील, खूप प्रकारच्या. मग त्यातल्या प्रत्येक टॅम्पलेट डिझाईनवर क्लिक करून प्रिव्ह्यू पाहू शकता, म्हणजे कशा पद्धतीनं तुमच्या तुमची तुमचा ब्लॉग दिसेल ते पाहू शकता. तुम्ही ती कॅन्सलही करू शकता, पुन्हा दुसरी पाहू शकता, पुन्हा कॅन्सल करू शकता. अशा पद्धतीनं जे तुम्हाला हवी आहे डिझाईन ती तुम्ही निवडू शकता. डिझाईन्स निवडल्यानंतर इथं बघा पाहिलेलं आहे, प्रिव्ह्यूमधून पाहिलेलं आहे. नंतर ते सेव्ह करायची का कॅन्सल करायची ते तुमचं तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर पुढचा भाग असा आहे की टॅम्पलेटच्या जे डिझाईनमध्ये इथं जे टॅम्पलेटच्या डिझाईन निवडतो ना आपण, तर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल व्ह्यू दिसतोय आणि वेबसाईट व्ह्यू दिसतोय. त्या वेबसाईट व्ह्यूच्या खालीच टॅम्पलेट डिझायनर आहे आणि त्या टॅम्पलेट डिझायनरच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्ट ती टॅम्पलेट डिझाईन करू शकता. आता टॅम्पलेट डिझाईन करण्यासाठी अगदी टॅम्पलेटची विड्थ कशी किती पाहिजे, टॅम्पलेट चे कलर कुठले पाहिजे, त्याच्या श नावाचा कलर कुठला पाहिजे, त्याच्या प्रत्येक पोस्टचा कलर कुठला पाहिजे, त्याची साईज किती पाहिजे, ही जी रंगसंगती आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथून टाकू शकता. आता प्रत्येक गोष्ट मग शीर्षक असेल, प्रत्येक गोष्ट निवडून त्याचा कलर सिलेक्ट करून ते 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 आपण बदलत जाऊ शकतो आणि आपला ब्लॉग खूप छान पद्धतीनं सजवू शकतो. अशा पद्धतीनं आपण पाहिलं की ब्लॉग कशा पद्धतीनं बनवायचा आणि कशा पद्धतीनं तो पब्लिश करायचा, पोस्ट कशी पब्लिश करायची आणि कशा पद्धतीनं आपल्या कशा पद्धतीनं आपल्या ब्लॉगवर पोस्ट टाकायच्या, कशा पद्धतीनं आपल्या ब्लॉगवर पेजेस ॲड करायचे, कशा पद्धतीनं रंग बदलायचे ब्लॉगच्या पेजेसवरच्या सगळ्या गोष्टींचे, या गोष्टी आपण पाहिल्या. तर सर्वांना ब्लॉग तयार करण्यासाठी शुभेच्छा. प्रत्येकाने आपल्या शाळेचा किंवा आपल्या नावानं तरी आपला ब्लॉग तयार करावा आणि तो पब्लिश करावा, कारण आपल्या तालुक्यातल्या सगळ्या शाळा, त्या सगळ्या शाळांचे ब्लॉग असणं आवश्यक आहे आणि त्या प्रत्येक शाळेच्या ब्लॉगवर त्या त्या शाळेचे उपक्रम, त्या त्या शाळेचे फोटोज, त्या त्या शाळेने तयार केलेले व्हिडिओज या गोष्टी असायला हव्यात की तिथून ते नंतर संकलित करता येऊ शकतील आपल्याला जिल्ह्याच्या ब्लॉगवरती किंवा तिथून राज्याच्या वेबसाईटवर आपल्याला ते सगळं संकलित करता येऊ शकतं आणि जे दर्जेदार असेल ते राज्य लेवलला आपल्याला पाठवू शकतो आपण. यासाठी जे जे तुम्ही तयार कराल ते ब्लॉगवर ॲड करत राहा. सर्वांना ब्लॉग तयार करण्यासाठी शुभेच्छा. मी महेश लोखंडे, तालुका कराड. आपण हा टेक्नोसेवी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.